नमस्कार मित्रांनो, powerful tips या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत आहे. सतरा मार्च म्हणजेच त्या दिवशी आहे सोमवार. या दिवशी आलेली आहे भालचंद्र संकष्ट चतुर्थी. संकष्टी हे भगवान गणेशाला समर्पित असते. या महिन्याच्या संकष्टी चतुर्थीचा उपवास केल्यामुळे व्यक्तींच्या आयुष्यामधील सर्व समस्या दूर होऊन जातात. त्या समस्या कोणत्याही असो, जसे की पैशाची समस्या असो, काही मानसिक तणाव, शारीरिक समस्या असो किंवा घरातील वास्तुदोष, करिअरमधील अडचणी यांसारख्या इतर समस्या या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी तुम्ही काही गोष्टी केल्यामुळे या समस्या दूर होऊन जातात. जसे की त्या दिवशी तुम्ही तुमच्या घरामध्ये दिवा लावल्यामुळे. त्या दिवशी घरामध्ये दिवा लावणे हे आपल्या घरातल्या मुलांवर मुलांसाठी तर खूप महत्त्वाचे आहे. आणि हे व्रत सगळ्यात जास्त तर आपल्या घरातल्या महिलाच करतात, ते पण आपल्या सगळ्या कुटुंबासाठीच करतात. एखाद्या आपल्या घरच्या महिलेने जर हे व्रत केले तर याचे फळ पूर्ण कुटुंबाला मिळते. हे व्रत केल्यामुळे जास्त तर मुलांना खूप फायदा होतो. त्यांच्या करिअरमध्ये त्यांना यश मिळते, त्यांना लगेच नोकरी देखील लागून जाते. त्यामुळे या संकष्ट चतुर्थीला प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी एक दिवा घरामध्ये लावावा, ज्यामुळे मुलांच्या आयुष्यामधील सर्व समस्या लगेच दूर होऊन जातात. तो मुलगा असो या मुलगी, दोघांनाही हे करायला पाहिजे. त्या त्यांच्या करिअरमध्ये त्याला भरभराट मिळते. ते दिवा कसा लावावा व कोणत्या पद्धतीने लावावा याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण mahiti पाहणार आहोत. तुम्ही जर तुम्ही या कमेंटमध्ये श्री गणेशाय नमः असे लिहा. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. या चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हिंदू धर्मात गणपतीला प्रथम उपा उपासक असे म्हटले जा गेले आहे. हिंदू धर्मात सर्वप्रथम गणेशाची पूजा केली जाते. कोणतेही शुभ कार्य सुरू करण्यापूर्वी श्री गणेशांची पूजा करणे आवश्यक मानले जाते. सोमवार दिवस गणपतीला समर्पित करण्यात आला आहे. याशिवाय प्रत्येक महिन्याची चतुर्थी तिथीही भगवान विघ्नहर्ताला समर्पित करण्यात आली आहे. हिंदू धर्मात चतुर्थी तिथीला अत्यंत विशेष आणि पवित्र मानले गेले आहे. हिंदू मान्यतेनुसार प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी दिश तिथीला संकष्टी चतुर्थी व्रत केले जाते.
संकष्टी चतुर्थीला उपवास उपवासासह गणेशाची पूजा देखील केली जाते. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला वेगवेगळी नावे आहेत. हिंदू मान्यतेनुसार संकष्टी चतुर्थीला उपवास आणि पूजा केल्याने बाप्पा आपल्यावर प्रसन्न होतात. या दिवशी उपा उपवास आणि पूजा केल्याने घरात सुख समृद्धी नांदते. अशा परिस्थितीत चैत्र महिन्यात संकष्टी चतुर्थीचा उपवास कधी आहे हे जाणून घेऊया. त्याची उपासना पद्धत काय आहे? तर या शुभ दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा दिवा लावायलाच पाहिजे. दिवा हा बुद्धीचे, ज्ञानाचे, त्यागाचे प्रतीक असतो. दिव्यामध्ये विविध प्रकारच्या सकारात्मक लहरी, ऊर्जा असतात. त्या आपल्याला घरामध्ये सकारात्मकता पसरवतात. ही सकारात्मक ऊर्जा आपल्या घरातील कुटुंबासाठी व आपल्या मुलांसाठी खूप खूप महत्त्वाची असते. दिवा लावण्याच्या मागे उद्देश असा की दिवा हा आपल्याला प्रकाश देतो. तसेच दिव्यामुळे आपल्या जीवनात देखील प्रकाश होतो. आपल्या मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होते. त्यांच्या करिअरमध्ये त्यांना यश प्राप्त होते. त्यांच्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी येत असतील त्या या उपायामुळे उपाय केल्यामुळे दूर होऊन जातात. काही लोकांसोबत असेही घडते की त्यांच्या घरचा मुलगा किंवा मुलगी खूप अभ्यास करत असेल, पण त्याला त्याच्या करिअरमध्ये गती भेटत नाही, त्याची प्रगती होतच नाही. तर तुम्ही अशा वेळी हा उपाय केल्यामुळे तुम्हाला जाणवेल की तुमच्या मुलांच्या करिअरमध्ये, जीवनामध्ये हळूहळू संकटे दूर होऊ जातात व त्याला यश प्राप्त होते. कधी कधी असेही होते की आपल्या मुलाला किंवा मुलीला नोकरी लागता लागता ती छोट्याशा कारणामुळे राहते. मग या सर्व गोष्टी घडू नयेत म्हणून आपण ही एक गोष्ट तर केलीच पाहिजे. तसेच तुम्हाला जर वाटत असेल की तुमच्या करिअरमध्ये अशी निगेटिव्हिटी होत असेल तर त्याचा परिणाम देखील आपल्या मुलांवर, आपल्या कुटुंबावर होत असतो. ते निगेटिव्हिटी घालवण्यासाठी तुम्ही हा दिवा लावलाच पाहिजे. हा दिवा तुम्ही कोणत्याही वयातल्या मुलांसाठी लावू शकता. लहानापासून अगदी तरुणापर्यंत जरी तुमचा मुलगा किंवा मुलगी असेल तर हा उपाय तुम्ही एकदा नक्कीच करा. तर हा उपाय कसा करावा? तुम्ही सर्वप्रथम एक दिवा घ्या. जर तुम्ही मासिक पाळीमध्ये असाल तर तुम्ही हे कार्य करू शकणार नाहीत.
तुम्ही हा दिवा लावू शकणार नाही. असे जर नसेल तर तुम्ही हा दिवा लावू शकतो. तुम्ही हा दिवा लावते वेळेस एकदम भक्तीने श्रद्धेने हा दिवा लावावा आणि या गोष्टी करण्या अगोदर तुम्ही कोणालाही अजिबात सांगू नका, कारण इतर लोक आपल्या मुलांबद्दल कुटुंबाबद्दल काय बोलतात, काय विचार करतात हे आपल्याला अजिबात माहिती नसतं. त्यामुळं आपण या गोष्टी कोणालाही न सांगता कराव्यात, त्या गोष्टी गुप्त ठेवाव्यात. तर आपण दिवा लावते वेळेस एक प्लेट घ्यायची आहे, छोटीशी प्लेट घ्यायची आहे, जसे की त्यामध्ये दिवा बसेल. त्यामध्ये अखंड अक्षदा म्हणजेच तांदूळ घ्यायचे आहे. हा उपाय तुम्ही संकष्ट चतुर्थीच्या म्हणजेच सोमवारी सकाळी अकरा वाजण्याच्या अगोदर व संध्याकाळी पाच नंतर करू शकता, पण रात्री अकराच्या अगोदर हा उपाय तुम्ही नक्की करायला पाहिजेत. आणि तुम्ही तो दिवा घेत घेते वेळेस तो दिवा मातीचा राहिला पाहिजे. आजकालचे दिवे कसे कोणत्याही पद्धतीचे निघाले आहेत, फायबरचे असतात व अन्य धातूंचे देखील असतात, तर ते न घेता तुम्ही फक्त मातीचा दिवा घेतला पाहिजे, कारण माती ही शुभ मानले जाते, ती खूप चांगली नैसर्गिक आहे मानली जाते, पंचतत्वापासून बनली जाते. ऊन, वारा, पाणी, हवा यांसारख्या पंचतत्वात पासून माती बनते, तर त्याच मातीचा दिवा बनतो. त्यामुळे आपल्याला मुलांना खूप फायदा होतो. तर या दिव्यामध्ये कालावा वाती तयार करायची आहे, ती रक्षासूत्रांची वाती बनवायची आहे. ती तुम्ही दुहेरी वात करा, म्हणजेच दोन वाती एकत्र करा व त्या पंतीमध्ये तुम्ही ठेवा. या दिवसां या दिव्यामध्ये तुम्ही इतर ते इतर तेल न वापरता फक्त मोहरीचे तेल वापरा, कारण मोहरीचे तेल हे नकारात्मकता संपवते. हा दिवा तुम्ही प्रज्वलित करून प्लेटमध्ये ठेवा. हा दिवा तुम्ही देवघरामध्ये ठेवा. तसेच या दिव्यामध्ये आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहेत. यामध्ये तुम्ही पाच कापूरच्या वड्या टाका व पाच काळी मिरी टाका, तसेच एक लवंग आणि एक वेलची टाकायची आहे. नंतर दिव्यावर हळदी कुंकू व अक्षदा अर्पण करायचे आहे. ते सर्व तुम्ही केल्यानंतर तुम्हाला तो दिवा हातामध्ये घ्यायचा आहे व देवाच्या समोर प्रार्थना करायची आहे की तुमच्या मनात जी काही इच्छा आहेत ते तुम्ही देवाच्या समोर मांडू शकता. प्रार्थना करून झाल्यानंतर तो दिवा तुम्ही त्या प्लेटमध्ये देवासमोर ठेवा.
त्यानंतर त्या मंदिराच्या व दिव्याच्या समोर बसून तुम्हाला एक कार्य करायचे आहे. ते कार्य म्हणजे गणपती अथर्व शीर्ष पठण करायचे आहे. तुम्ही गणपती अथर्व शीर्ष पठण केल्यानंतर तुमच्या मुलांना देखील ते करायला सांगा. त्यामुळे तुमच्या मुलांना खूप फायदा होईल. त्यांच्या आयुष्यामध्ये येणाऱ्या बाधा नष्ट होऊन जातील. तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही हा उपाय नक्की करा व बघा की तुमच्या जीवनामधील सर्व समस्या खरोखरच दूर होतात होतील. जर ही माहिती तुम्हाला सगळ्यांना उपयुक्त अशी वाटली असेल तर अशाच उपयुक्त अशा माहितीसाठी या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा व तसेच हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.